बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
mahabali hanuman mandir येथे श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. याबाबत सविस्तर असे की, chatrapati sambhajinagar शहरातील जागृत असलेले mahabali hanuman mandir येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी या सप्ताहाची सुरुवात होते. दिनांक बारा ते एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हा सोहळा असणार आहे. भागवत कथेचे हे तिसरे वर्ष असून भागवताचार्य श्रीरामशास्त्री धानोरकर यांच्या रसाळ वाणीतून या संगीतमय भागवत कथेचे निरूपण होत आहे. संपूर्ण सप्ताह दररोज नामवंत महाराजांचे हरिकीर्तन सुरू असून या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त भाविक भक्तांनी घ्यावे असे आवाहन ट्रस्टच्या अध्यक्षा मंगलाताई चव्हाण यांनी केले आहे.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.
या या जागेचा महिमा गोकुळ वसवले कृष्णा. या या जागेचा महिमा गोकुळ वसवले कृष्णा.
या जागेचा महिमा गोकुळ वसवले कृष्णा. या जागेचा महिमा गोकुळ.
मार्गी हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला. म्हणा
हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला. मार्गे हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला. मार्गे हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला. मुखाने हरिनाम बोला. मुखाने हरिनाम बोला. हाती चंदनाची वाटी, चला जाऊ रामाच्या भेटी. हाती हाती चंदनाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी.
हाती चंदनाची
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला. मार्गे हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला.
हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला.
तुका म्हणे भेटावया सदा उभारी ना बाया, सदा उभारी ना बाया, सदा उभारी ना बाया, सदा उभारी ना बाया.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा. सॉरी.
वर घे.
चला मामा चला, पाय पोळायले, चला मध्ये चला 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 चला.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे
के भाग आज खुल गए हैं, राम आए हैं.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
खुल गए, राम आए हैं.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. और प्यार करना है तो अपने आप से और परमात्मा से कर, क्योंकि नफरत करने के लिए तो लोग आता हे लोक कोणचे हे लक्षात घ्या.
है ना. वा क्या
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आ ब्रह्मा दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे.
ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
एकची माती नाना याती, अरे एकची माती नाना याती, रांजण आणि सुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, आ ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे. एकाच बीजाचा उस्ताना, पण आम्हाला दृष्टिकोन शिकायचा असेल तर या धर्म मंडपात यावं लागेल. विठ्ठल विठ्ठल. देवाकडे समता आहे आणि आमच्याकडे विषमता आहे नाही का? कशी पहा तुम्ही, भगवंताने सगळ्यांचंच कल्याण केलं नाही का? गणिकेचं सुद्धा.
झाले साकार पुंडलिका ते झाले साकार पुंडलिका ते समाचरण साजरे विटेवरी, ते समाचरण साजरे विटेवरी. पुंडलिका ते झाले पुंडलिका ते समाचरण साजरे विटेवरी, ते साजरे विटेवरी.
वा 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 वा, टाळ्या वाजवा एकदा.
तिरी भीमा
भीमा
हरी हरी.
भीमा
हा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, टाळी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हो बा, हा, हो बा, हा, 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 हा. टाळकरी टाळकरी हाला हा. हो बा, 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 टोबा, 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 टोबा. खाली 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 खाली. टोबा, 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 टोबा. गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचं नाव गाजतंय. गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय
किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय दगडाच्या दगडावर.
माझ्या राजाचं
माझ्या राजाचं नाव गाजतंय दगडाच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज की, बजरंग बली की, रामचंद्र भगवान की, आज के आनंद की.
राज की की जय हो.
माझ्या
अपराध महाराज तुम्ही सिद्ध
नाही विचारिला अधिकार म्या तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
ज्ञानदेव ज्ञानदेव तुका. पुंडलिक्या वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
APN news, सत्य आणि सकारात्मक.